काल दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोहाडी पोलीस स्टेशन येथे अ, गोपनीय ब- बा बातमीदाराकडनं माहिती मिळाली की अ, मालेगावकडून धुळ्याकडे एक अ, ट्रक येत आहे, ज्यामध्ये अ, विदेशी मद्यसाठा आहे. या बातमीवरून अ, आमच्या पोलीस स्टेशनचे P S I Nitin Karande, head constable Sachin Wahag, head constable Nilesh Patil, constable अ, चेतन झोळेकर यांनी सदर अ, ट्रक ला थांबवून त्या त्यातील मालाबाबत विचारपूस केली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तर दिले. ड्रायव्हर आणि अ, गाडीची अ, पोलीस स्टेशन यांना आवारात आणून झडती घेता त्यामध्ये सुमारे ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख सोळा हजार इतका अ, मुद्देमाल, अ, विदेशी गोवा विस्की या नावाची विदेशी दारू मिळून आलेली आहे. तसंच अ, दहा लाखाचा ट्रक अ, हा मिळून आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी ड्रायव्हर मुकेश नत्तू प्रजापती, अ, राहणार मध्य प्रदेश, यास ताब्यात घेतलेले आहे. अ, गुन्ह्याचं अ, गुन्हा दाखल करून अ, सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस आय करांडे करत आहे. अ, सदर गुन्ह्याची वाहतूक हा अ, कुठून कुठपर्यंत होत होती आणि सदर माल कोणाचा आहे याबाबत तपास करत आहोत. धन्यवाद.